निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरात पोलिसांचा सतर्क बंदोबस्त असतानाच लकडगंज पोलिसांनी मोठी कारवाई करत हद्दपार इसमाला अटक केली आहे. हद्दपारीचे आदेश असतानाही शहरात फिरत असलेल्या आरोपीला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले आहे.
निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी लकडगंज पोलीस ठाण्याच्या तपास पथकाकडून नियमित पेट्रोलिंग सुरू आहे. तेवीस डिसेंबरच्या रात्री लकडगंज पोलीस पेट्रोलिंग करीत असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की सैफ अली उर्फ शेख नावाचा एक हद्दपार इसम मारवाडी चौक मुबारक पान ठेल्यावर संशयास्पदरित्या फिरत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहता संबंधित इसम पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला घेराव घालून ताब्यात घेण्यात आले. तपासांती आरोपीने आपले नाव सैफ अली उर्फ शेखू वल्द अख्तर अली, वय वर्ष पंचवीस, राहणार रॉयल रेसिडेन्सी, मालधक्का रोड, लकडगंज असे सांगितले. पोलिसांनी आरोपीचा अभिलेख तपासला असता पोलीस उपायुक्त परिमंडल क्रमांक तीन यांच्या आदेशानुसार सदर आरोपीला नागपूर शहर व ग्रामीण हद्दीतून एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आले होते. असे असतानाही कोणतीही अधिकृत परवानगी न घेता तो पोलीस ठाणे हद्दीत आढळून आला आणि गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यामुळे आरोपींविरुद्ध कलम एकशे बेचाळीस महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत लकडगंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
अ, सध्या आचारसंहिता लागू आहे आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे डी सी पी झोन सर यांचे सततचे आदेश आहेत की जे तडीपार किंवा हिस्ट्री शीटर किंवा ज्यांच्यावरती रेकॉर्डवरील अ, आर जे गुन्हेगार आहेत त्यांना वारंवार चेक करून चेक करण्याबाबत आदेश आहेत. त्याप्रमाणे काल रात्री डी बी पार्टी आमची तपासणी करत असताना त्यांना माहिती मिळाली की गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये तडीपार करण्यात आलेला आरोपी शेखू अली अख्तर अली हा पुन्हा त्याच्या हद्दीमध्ये आलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी ट्रॅप लावून त्याला अ, ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अ, कायदेशीर एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आणि त्याला आज कोर्टामध्ये हजर करणार आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांची ही कारवाई गुन्हेगारांकरिता स्पष्ट इशारा मानली जात आहे. हद्दपारीच्या आदेशांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा संदेश पोलिसांनी दिला आहे.